षटस्तर ब्रह्मे सद्गुरू शंभुलिंग शिवाचार्य महाराज आंबेजोगाईकर महाराजांच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण एक समर्थ सद्गुरूचा आशीर्वाद असला तर सगळे काही आपल्या संसार नीट चालणार आहे. आणि तुम्हाला काय काय संकल्प करायचं, कसं करायचं, काय करायचं. आणि आम्ही याच वर्षी तुमच्या महाराजांना म्हणत होतो, आम्ही सगळे महाराज लोक, रथ तसंच ओढायचं नसतं, तुम्ही वरी चढा वरी चढा. पण आमच्यापेक्षा ज्येष्ठ वयोवृद्ध आमचे शंभुलिंग शिवाचार्य महाराजांनी हा जो शब्द व्यक्त केले, विचार व्यक्त केलेले, एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांच्या विचाराला एकदा जोरदार अनुमती द्या. पुढच्या वर्षी ते काम होईलच, पण तत्पूर्वी मी आपले गणाचार्य मठ संस्थानचे मठाधिपती श्री शटस्तर ब्रह्मे सद्गुरू डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य महाराज यांना त्यांचं आशीर्वचन सुरू करण्याच्या अगोदर आम्हाला फार आनंद झाला या वर्षी. तुम्ही जे रथ तिकडे वरी वळवले ना, आम्हाला एकदम मनाला एकदम प्रसन्न वाटलं. आमचे सोनपेटकर महाराजांना, आमचे देवणीकर महाराजांना बरं झालं म्हणले तिकडं खाली नाही जायचं आता यावर्षी, इकडं वरीच चढायचं म्हणजे कसं सुंदर वाटलं. आणि पुढच्या वर्षी एक सूचना आहे आमचं बी, असं वेगवेगळं आणू नका रथ. आणि पाठीमागं असं आम्हाला पुन्हा आम्ही कोणी उत्तराधिकारी केलं नाही अजून आमच्या मठाला, त्यामुळं तुम्ही सुंदर असं ट्रॅक्टर बांधा, त्याच्यावर गादी तख्ता टाका, नाही तर सांगा आम्ही घेऊन येतो. मग सगळं व्यवस्थित खुल्लम खुल्ला ठेवा आणि त्याच्यावर आम्ही मांडी घालून बसू. देवी गणपतीचं मिरवणुकी कसं करता तसं मोकळं ठेवा. आणि आमचे सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज भेटमोगरेकर महाराज उशीर आले, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. उशीर आले ना तुम्ही, म्हणजे आम्हाला सगळ्याला पुढं घालून आम्हाला इथं बसल्यावर कळू लागलं. आता आम्हाला आठ गेल्या वर्षी आम्ही होतो, आम्हाला वाटलं आता त्या कड्याला जायचंय, तिथं पुन्हा वळवायला जागा नाही, पुन्हा असं मागं पुढं मागं पुढं करून पुन्हा येऊन हे डोंगर चढून पुन्हा खाली उतरायचं, हे सगळं माहित होतं आम्हाला. पण तिकडं न जाता इकडं वळल्यामुळे आमच्या सोनपेटकर महाराजांना अत्यंत आनंद झाला. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पण असं असो फार सुंदर रथोत्सवाचं मिरवणुकी तुम्ही सगळे करता आणि असंच तुमचं करत राहो, होत राहो. आता मी डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य महाराजांना विनंती करतो की त्यांनी वेळेचं निर्बंधन ठेवून आपलं लाडक्या शिष्यांना सर्व तुमचं मनोगत आशीर्वचन द्यावं.
श्री गुरुभ्यो नमः.
यामाहु सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्मचरणं शंभो प्रणमामि पराम. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव धर्म संस्थापनाचार्यवर्य जगदादि जगद्रेणुकादि पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगण तसेच जगातील सर्व दार्शनिकांना देखील स्मरण करत बीळे येथे लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र महास्वामीजी यांचे संकल्पपूर्ती रथोत्सव सोहळ्याचा नंतरचे ह्या धर्मसभेमध्ये उपस्थित होऊन तुम्हा आम्हा सर्वांना दर्शन आशीर्वाद देण्याकरिता आलेले व्यासपीठावरलं आपलेच बेटमोरेकर महाराज, अंबाजोगाईकर महाराज, निलूरकर महाराज, सोनपेठकर महाराज, जिंतूरकर महाराज, देवणीकर महाराज आणि आलमेलकर महाराज सर्व शिवाचार्यांना प्रणाम करून आपलेच अविनाशपुरी महाराज दत्त मंदिराचे अविनाशपुरी महाराजांना देखील अभिवादन करून या कार्यक्रमाचे सर्व यजमान म्हणून सेवा करणारे सर्व मानकरी मंडळी, सर्व प्रसाद सेवा मंडळी आणि जमलेले सर्व मुखेड तालुक्यातील गणाचार्य मठ संस्थांचे व बेळी सर्व ग्रामस्थातील सर्व सद्भक्त मंडळी, माता भगिनी, नवतरुण. खरं म्हणजे हे पाच सहा वर्षापासून चालणारा सोहळ्याचा हे सोहळा बेळी ग्रामस्थांचं भाग्यामध्ये येण्याचे कारणीभूत म्हणजे तो या गावातलाच एक नागरिक, तो रमेश पाटलांचे संकल्प त्यांचे स्वप्नामध्ये सिद्धयोगी महाराजांनी येऊन त्यांनी रमेश पाटलांना असे सांगितलं की माझा रथ तो केलंच पाहिजे असं सांगितलं. म्हणून तो ग्रस्तांची संकल्प आज संपूर्ण बेळी ग्रामस्थांनी उचलून ठेवलेली आहेत, उचलून धरून आज पुढे घेऊन चाललेली आहे. एकाची संकल्प करून सर्व ग्रामस्थांनी थांबला असेल तर करणं अशक्य होतं, परंतु त्या ग्रस्ताला सहकार्य करण्याकरिता संपूर्ण बेळी ग्रामस्थ जाती कुळ गोत्र न पाहता संपूर्ण गावातला मानकरी म्हणून सर्व जातीतल्या लोकांनी आज आताच आपले अंबाजोगाईकर महाराज सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने एक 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 मानकरी म्हणून जबाबदारी दिलेली आहे. कारण एवढंच आहे की ह्या गावातलं सर्व मंडळांचे सहकार्य इथं झालं पाहिजे. प्रत्येकांची ह्या गुरुच्या संकल्पाला पूर्ण करत असताना प्रत्येकांचे हातभार लागला पाहिजे, प्रत्येकांची सेवा समर्पण झाला पाहिजे, एकमेव उद्देश होता. तो होत असताना सर्वांनाही आनंद वाटला. आज तारखेला दोन हजार पाच पासून आजपर्यंत विचार केला तर जवळजवळ वीस वर्ष पूर्ण होतो महाराजांना. दोन हजार पाच ते दोन हजार पंचवीस म्हणजे हा एकोणीसवा वर्षाचा महाराजांचा पुण्यस्मरणोत्सव आहे. म्हणजे महाराज आपल्यातून जाऊन एकोणीस वर्ष पूर्ण झालं. मग एकोणीस वर्ष पूर्ण होत असताना हे संकल्प महाराजांनी त्याच्यापेक्षाही अगोदर म्हणजे जवळजवळ बारा वर्षापूर्वी महाराजांनी संकल्प केले होते, ते संकल्प नाही झाला म्हणून महाराजांनी मौन धारण केले. संपूर्ण मौन राहिले महाराज, कुणाशी बोलले नाही. मग प्रसंग असा घडला, सर्व सद्भक्तांना प्रश्न पडला, आपलं गुरुमौली बोलाना झाले, आपलं गुरुमौलीचे दर्शन देत नाही, आपले गुरुमौली माझ्या घरी येत नाही, मग करावा काय? बैठक झाला, खूप संख्येने सर्वजण तुम्ही जमलात आणि त्यावेळामध्ये तत्कालीन उज्जैनी पीठाचे जगद्गुरु मरुळा मरुळाराध्य जगद्गुरु महास्वामीजींनी मुखेडला आले होते. त्यावेळामध्ये आपले मठाचे जे काही शिष्य आहेत, तो कवटा असेल, हंगरगा असेल, बेळे असेल, आता जवळपास एक साठ सत्तर गावातलं प्रमुख मंडळी मठामध्ये जमलं आणि सर्वांनी जगद्गुरूच्या समोर हा प्रश्न मांडला. तर गुरुमौलींना तर आपण सगळेजण बसलेले आहात, तर आम्ही गुरुमौली आमच्यासोबत बोलला पाहिजे. मग महाराजांनी एकच केले, म्हणजे काय, मी बोलणार नाही, चला उठा म्हटले सगळ्यांना. मग जगद्गुरु म्हटले नाही, असं का करता? आणि जगद्गुरु समोर हात जोडून उभा राहिले आणि सांगितले, म्हणजे काय, सर्वांना प्रश्न पडले, हे काय म्हणू लागलं. मग तेव्हा म्हटले जगद्गुरु चल बाबा, मग मध्ये घेऊन गेले. मग जगद्गुरु समोर साष्टांग घालून गुरुमौलींनी बोलायला सुरुवात केली, सांगितले मी तुमच्याशी बोलतो, तुम्ही माझे गुरु आहोत, परंतु माझ्या शिष्याशी मी बोलणारा नाही. मग त्यांनी का झाले असं काय आहे? तर माझा संकल्प आहे तर आपला रथ झालाच पाहिजे. मग रथ का करायचा? मग तुम्ही समजून सांगा सर्व सद्भक्तांना. मी सांगून थकलो पण कोणी तयार नाही, पण मी बोलणारच नाही म्हटल्यानंतर महाराजांनी त्या वेळामध्ये अनेक घटना झाल्या, अनेक लोकांनी बोललं. आणि त्या वेळामध्ये हंगरग्यातलं जे काही पाटील होते तो पाटलांनी सांगितले, तुम्हाला एक मोठं बुलेरो गाडी आम्ही देणार, टाटा सोमा त्या वेळातलं, आणि त्याच्यावर चांदीचं पाच किलो चांदीचं रथ, छोटासा चांदीचं, किती पाच किलोचं, त्या गाडीवर ठेवणार आणि तुमचं मिरवणूक आम्ही प्रत्येक गावागावामध्ये काढणार, पण बोला असं म्हटलं. तरी सुद्धा महाराजांनी म्हटलं नाही, मला चांदी सोनं गाडी घोडा लागणार नाही, मला भक्तांनीच वडावा अशी रथ मला पाहिजे असं सांगितलं. पण शेवटी संकल्प पूर्ण झालेच नाही. शेवटी काळाचं जे काय होतं, काळाच्या ओघामध्ये महाराजांनी गेलं, देह साथ दिले नाही, महाराजांनी देह सोडलं, समाधी घेतले महाराजांनी. पण ते झाल्यानंतर दोन हजार आठ साली माझा पट्टाभिषेक झाला. आणि ह्या जे काही तुम्हाला मी सांगतो ना महाराजांच्या बद्दल, हे घटना, हे जे काही गोष्ट आहे, माझ्यासोबत अनेक त्यावेळात राहणाऱ्या शिष्याने, म्हणजे महाराजांच्या संपर्कात राहणारे मला वारंवार सांगावं, महाराज आपले महाराज असे होते, आपले महाराज असे होते, हे घटना असं घडलं, हे घडलं तसं घडलं. मग सगळं ऐकल्यानंतर मलाही मनामध्ये वाटावं, मग अशी गुरु महाराज संकल्प पूर्ण होत असताना का अडचणी आलं? सर्व सागवण्याची लाकडं पडून होतं आणि कारीगर आले होते, अनेक मंडळी त्याला जाऊन जे काही म्हणतो ना इशारा देऊन आला, ठरवून आला, तरी सुद्धा झाले नाही. मग अडचणी काय तर असेल, परंतु नाही तर नाही, करूत करूत म्हणत म्हणत माझंही हातानं बरेच वर्ष राहून गेलं.
मग नंतर एकदा ह्याच ग्रस्त म्हणजे आपलं रमेश पाटील म्हणजे त्यांचे वडील कुशालराव पाटील, आता त्याने आहेतच नाही, त्या आणि मुलगा आणि वडील दोघाही चर्चा केली आणि सांगितले नाही आपल्याला रथ करण्यासाठी महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी महाराजांनी मला स्वप्नामध्ये दर्शन दिलेलं आहे म्हटल्यानंतर स्वतः रमेश पाटलांनी या ठिकाणी सांगायला काय हरकत नाही, एक लाख अकरा हजार रुपये स्वतः एकट्यानेच या ठिकाणी जाहीर केलं. एकटा ग्रहस्थाने एक लाख अकरा हजार दिल्यानंतर संपूर्ण बेळी ग्रामस्थांनी उचलून धरून जवळजवळ चार ते पाच लाखापर्यंत आज हा रथ उभा राहिला. आणि सांगायला फार आनंद वाढतो या विसव्या शतकातील महामानव राष्ट्रसंत राष्ट्रसंतांच्या उपस्थितीमध्ये आणि या सर्व शिवाचार्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण रथोत्सव सोहळ्याला सुरुवात केलो. सुरुवातीला आश्चर्य वाटते, आप्पा मुखेडपासून बिळीपर्यंत आपली सगळ्यांची सोबत बसून आले होते. आठवते का सगळ्याला? थोडं आठवण करून बघा. राष्ट्रसंत आप्पाने मठामध्ये पाल आपलं त्या ट्रॅक्टरमध्ये बसले, आम्ही सगळे सोबत बसून होतो. तिथून आपण इथपर्यंत आले. येत असताना त्यांनी सांगत जायचा, अरे तुम्हाला माहिती नाही, तुमचे महाराज फार तपस्वी होते, तुमचे महाराज तपस्वी होते. वारंवार आप्पांच्या मुखातून हेच शब्द निघावा. तिथून इथपर्यंत आप्पांचं आपण सर्व मिरवणूक काढलं. आणि ह्या ठिकाणी आपले नरसिंह महाराज असेल, नामदेव महाराज असेल आणि सर्व ह्या भागातल्या सर्व संत महात्म्यांनी एकत्रित जमा होऊन या ठिकाणी रथोत्सवाला मी सुरुवात केलं. आणि पाहता पाहता सहा वर्ष पूर्ण होत असताना रथोत्सवाचं स्वरूप बदलत चाललेले आहेत. अनेक लोकांना करावा नाही करावा, असं का, एवढा वर्ष काय केलं तर जमते का, अनेक प्रश्न पडत असेल. परंतु संकल्प पूर्ण झाल्यानंतर तो संकल्प घेऊन जाण्याचे देखील एक महत्वाचे मुद्दा आहे. तो घेऊन जाण्याकरिता संपूर्ण बेळी बेळी ग्रामस्थांनी विडा उचलला तर शेवटपर्यंत तुम्हाला करावाच लागतो. हे गुरु आज्ञा आहे, तुम्हाला शेवटपर्यंत करावा लागतो. शेवट म्हणजे कधी तुमचा शेवट नव्हे तर कुठपर्यंत ह्या चंद्र सूर्य असतो, कुठपर्यंत गणाचार मठ संस्थान असतो, तेव्हापर्यंत हा सोहळा चाललाच पाहिजे. कारण हे गुरूंची आज्ञा आहे, गुरूंचे संकल्प पूर्ण होत चाललेले आहे. आणि हे करत असताना स्वरूपामध्ये बदल करा, परंतु कमी नाही, वाढत चालला पाहिजे. आताच आपल्या सुनीलने सांगितलं यात्रा भरला पाहिजे. मी बरेच वर्षापासून सांगतो, ह्या सोहळ्याला एक वेगळा रूप दिला पाहिजे, एक सार्वजनिक रूप दिला पाहिजे. फक्त धार्मिक म्हणून बसला कामा नाही, धार्मिकाच्या बरोबर एक सामाजिक स्वरूप आपण दिलं तर ह्या ठिकाणी ह्या संपूर्ण पंचक्रोशीतल्या लोकांना ह्या रथोत्सव सोहळ्याचं महत्व माहितीच दिलं पाहिजे. आणि आपली गुरुमौल्यांची जी काही तपश्चर्या होते त्या तपश्चर्याचे लाभ सर्व ग्रामस्थांना, संपूर्ण पंचक्रोशीतल्या लाभ लोकांना लाभला पाहिजे. त्याकरिता आम्हा तुम्हा सर्वांनी मिळून काम करावं लागतं. कारण तपस्वी बोलत नाही, तपस्वीला तुम्ही शरणागत झाला तर आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही.
कारण आपली महाराज तसंच होते. काही लोकांना अशी त्यांनी आशीर्वाद दिला, त्यांच्या घरामध्ये भरभराटी झालेली आहे. जे कोणी गुरुमाऊ गुरुमौल्यांचे दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतलं, त्यांची सेवा केलं, आज त्या त्या लोकांना पहा त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झालेले आहे. कारण त्याला कारणीभूत एवढाच आहे तर आपल्याला ते माहिती आहे, कारण ते त्यांच्या मनामध्ये ठेवलेले आहे. त्यांचे गुरु तसंच शिष्य तसंच होते. परंतु आज मात्र आपल्याला गुरुमौल्यांचे जे काही वावा करायचं असेल तर आजपासून सर्वांनी मिळून ह्या कामाला तन्मन धनातून परत एकदा एक ह्या कार्यक्रमाला संपूर्ण जिल्हाभरामध्ये गाजावाजा करायचा असेल तर स्वरूपमध्ये थोडासा बदल करावा लागतो. असू द्या, ह्या दोन चार वर्षापासून कोविड झाला, कोरोना संपला, अनेक अडचणी आल्या, परंतु पुढच्या वर्षी मात्र ह्या सोहळ्याला एक वेगळं स्वरूप द्यायचं असेल तर फक्त एक वेळे नसून अनेक गावाच्या लोकांना आपण सामील करू. आणि ह्या शोभायात्रामध्ये देखील अनेक गावातलं म्हणजे आपले शिष्य मंडळी जवळपास सव्वाशे ते दीडशे गावामध्ये आहे, तर प्रत्येक गावातलं भजनी मंडळ या बेळीमध्ये आलंच पाहिजे अशी आज्ञा पुढच्या वर्षी मी करणार आहे. म्हणजे या दिवशी नाथषष्ठी आहे, म्हणजे फाल्गुन षष्ठीच्या दिवशी मुखेड मठाचे सर्व शिष्यांनी किमान एक गाडी, एक भजनी मंडळाचं एक शिष्याची अशी दोन गाडी सकाळी नऊ वाजता मुखेडला आले तर रात्री नऊ वाजता या बेळी गावामधून प्रसाद घेऊनच गावाला निघायला पाहिजे अशी आपल्याला नियोजन करायचं आहे. मग त्या वेळामध्ये मात्र एवढंच नव्हे तर अनेक अजून गुरुमालू गुरुमाऊलींना आज नेलूरचे महाराज कर्नाटकमधून आलेत, आलमेलचे महाराज बिजापूरमधून आलेत, कारण एवढं सर्व गुरुमाऊली येत असताना आपले आजूबाजू राहणारा अनेक गुरुमाऊलींना आपण बोलून सर्व तुम्हा सर्वांना सर्व संत महात्म्यांची दर्शन आशीर्वाद देण्याचे देखील या कार्यक्रमामध्ये आपण ते नियोजन करू म्हणून या प्रसंगामध्ये सांगत या आजचा हा कार्यक्रमामध्ये जे कोणी सेवा केलेली आहे आणि गेल्या पाच सहा दिवसापासून श्रीमठामध्ये चालणारा अखंड शिवनामा सप्ताहामध्ये जे कोणी सेवा केलात आणि आजच्या दिवशी ही सेवा करणारा तो फक्त रमेश पाटील म्हणजे एक रमेश पाटील नाही, फक्त चंदू अण्णा म्हणजे चंदू मामा म्हणजे चंदू मामा नाही, किंवा मन्मथ म्हणजे एक मन्मथ नाही. लक्षात घ्या, फक्त ते दोघं तिघ जण तुमच्या समोर दिसत असेल, परंतु त्यांच्या सोबत राहणारा अनेक लोक आहेत. किती लोकांची नावं घ्यायचं, नावं घेतले तर भरपूर लोकांची नावं आहेत, परंतु नक्की तुम्हा सर्वांना कळतो, कारण तुम्हाला वाटत असले चारच माणसं नाही, त्या चार लोकांच्या बरोबर गावातलं चारशे माणसं त्यांच्या पाठीमागे तुम्ही उभा राहिला, म्हणून हा कार्यक्रम आनंदानं होत आहे. म्हणून पुढच्या वर्षीपर्यंत इथं बसलेले सर्व माय मौलांना एक मी अशी सूचना देतो, इथं आलात, आज गुरुमौलींची पुण्यतिथी सोहळा आहे, तर तुम्ही रथ वडलात, आनंदानं पाहिलात, एवढं गुरुमौलींचे दर्शन घेत आहात, तर बसले जाग्यावरून डोळे भरून सर्व गुरुमौलींना तुम्ही पाहत आहेत, मनामनामध्ये संकल्प करा, नेलोरच्या महाराजांनी चांगलं सांगितले तुम्हाला, मनातून एक संकल्प करा, कारण चमत्कार घडल्याशिवाय नमस्कार होत नाही. आणि गुरुमाऊलींचे आशीर्वाद भेट भेटायचा असेल तर अंतःकरण शुद्ध होऊन नतमस्तक झाल्याशिवाय गुरुमाऊलींची कृपा देखील होत नाही. मग ते व्हायचं असेल तर आज तुम्हा सर्वांना सांगतो, सर्व मायमाऊली आणि सर्व सद्भक्तांना सांगतो, मनामध्ये संकल्प करा, मनामध्ये संकल्प करा. काही असेल, तुमचं कितीही असेल, तुम्ही गरीब आहे, तुमचे दोन्ही पाय नाही पण मला पाय आलाच पाहिजे असे संकल्प करा, काय वाईट नाही. तुमचे दोन्ही हात नाही, हात आला पाहिजे संकल्प करा, काय वाईट नाही. संकल्प करायला काय आहे? दोन्ही पाय नाही म्हणून तुम्हाला खरं पाय नसेल, परंतु कर्तृम जे काही नवीन पाय असतो ना ते तर भगवंत कुठून नाही तर कुठून देईल. हात नाही म्हणून बसण्यापेक्षाही तुम्हाला काहीतरी नवीन कुठल्याही प्रकारचे हात येईल, नाही अशातला नाही, परंतु संकल्प तर केलाच पाहिजे. म्हणून सर्व सद्भक्तांनी आज मनामध्ये संकल्प करा. जे काही तुमच्या मनातल्या इच्छा आहे आज रथाला पहा, सर्व गुरुमाऊलींना पहा, मनामनामध्ये संकल्प करा. पुढचं वर्षपर्यंत पूर्ण झाल्यानंतर ते आम्हाला सांगू नका, या रथोत्सव सोहळ्यामध्ये हाजरी देऊन इथं सेवा करून ते संकल्प पूर्ण करा. असं मी म्हणणार नाही, मला सांगा असं म्हणणार नाही, परंतु करून बघा, नक्की गुरुमाऊलींची कृपा तुम्हावर होतो. आणि आता लगेच कोणीही काही गडबड न करता आपल्या लोकांना वाढतो, आम्हाला सर्वांना दर्शन दिलं पाहिजे, दर्शन दिलं पाहिजे. मग आतापर्यंत तुम्ही काय केलं? दर्शन म्हणजे काय? डोळ्या भरून बघणं तो दर्शन आहे, पायाला हात लावणं तो दर्शन नाही. तो तर आहे, तो नतमस्तक झालाच पाहिजे, पण एवढा लोकांना दर्शन द्यायचं बसलं तर महाप्रसादाला उशीर होतो. म्हणून डोळ्या भरून तुम्ही एवढ्या वेळ बसून बघू लागलात तर तिथून हात उठून, आता माझं प्रवचन झाल्यानंतर सगळेजण उठून उभा राहायचं, जय जयकार करायचा, हात जोडून नमस्कार करायचा आणि लगेच सर्वजण पंगतला बसून एकमेकाला वाढून, एकटा प्रसाद घरून पळू नका, एकमेकाला वाढून घ्या. आणि मुखेडमधून येणाऱ्या लोकांसाठी सुद्धा सोय केलेली आहे, तर सर्वांनी मुखेडमध्ये येणारे त्या गाडीमध्ये सर्वांनी यावं अशी सूचना देतो. आणि ह्या सोहळ्यामध्ये जे कोणी लोकांनी सेवा केलं त्या प्रत्येकांना भगवंताचा लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र महास्वामीजी यांचा आणि जगदादी जगद्गुरु पंचाचार्य बसवादी शरण मन्मथादी शिवसंतगण उपस्थित सर्व गुरुमौलींची कृपा तुम्हा सर्वांचा मस्तकावर असू दे म्हणून या प्रसंगामध्ये शुभ आशीर्वाद व्यक्त करतो आणि माझा वाणीला विराम देतो. शिवम सांबजे नम पार्वतीपते शिव हर हर. सगळेजण दोन्ही हात वरी करून मुठ्ठी बांधून, दोन्ही मुठ्ठी बांधा, असं नको, मुठ्ठी बांधायचं, मुठ्ठी बांधायचं. भारत माता की भारत माता की वंदे वंदे हर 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 हर.
जय, जय, मात्र मात्र महादेव महादेव
सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराज की
जय.
यानंतर सर्व गुरुवर्यांची आरती करण्यासाठी मी आमच्या गावचे चंद्रकांत मामा चिवळे यांना अशी विनंती करतो की गुरुवर्यांची.
सर्वांनी जागेवरती उठून उभा टाकायचंय आरतीसाठी.
खाली खालूनच करायचं आरती. अस्तु श्री मंगलाणे भवन्तु शुभं भवतु. ओवाळो आरती सद्गुरुनाथा देवा श्री गुरुनाथा. भावे चरणे कमला भावे चरणे कमला पाते ठेविला माता. आवे तेचे मूळ पारे देह वव्वाळू आता देह वव्वाळू. आशा मैसा कृष्णा आशा मैसा कृष्णा काम क्रोध कलवाळू. ओवाळू आरती सद्गुरुनाथा देवा श्री गुरुनाथा. भावे चरणे कमला भावे चरणे कमला पाते ठेविला माता. सद्गुरुचे पूजन केले षोडशोपचारे देवा षोडशोपचारे. शिवदास शिवा शिवदास शिवा मुक्त केला संसारी. ओवाळू आरती सद्गुरुनाथा देवा श्री गुरुनाथा. भावे चरणे कमला भावे चरणे कमला पाते ठेविला माता. ओम कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं मृगेन्द्रहारं सदा वसन्त हृदयारविन्दे भवं भवाने सहितं नमामि. गुणाजितकान्तं परब्रह्मशान्तं स्विध्यादेवं भुवनधर्मनाथनेशं राजन्मनाशं स्मरण ज्योतिर्लिंग नमामि विश्वनाथं महादेवदेवं महापापनाशं चिदाभस्वरं नमामि विश्वनाथं. साम्बदे नमः पार्वतीपते शिव हर हर महा. श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणि मन्मथ स्वामी महाराज की जय. भारत प्रसिद्ध योगी राजेंद्र शिवाचार्य महाराज की श्री गुरु विरूपाक्ष शिवाचार्य महाराज की जय. बोलो साधु संतन की जय. कृपया आतमधून रस्ता सोडायचा आहे.